नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. शरद पोंक्षे नावाचा कोणीतरी एक अभिनेता आहे जो स्वतःला फार मोठा नेता समजायला लागलाय, पण तो नेता नाहीये, तो आतंकवादीच आहे. ही नथुरामाची औलाद आहे. शरद पोंक्षे ही नथुरामाची औलाद आहे. 14 ऑगस्ट पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन, त्या दिवशी या नथुरामाच्या औलादाने ते पाकिस्तानी विचार आपल्या लोकांना सांगितले. काय विचार आहेत माहिती आहे तुम्हाला? ते सांगतायत की हिंदू नपुंसक झालेत. लाज वाटली पाहिजे ना याला, हिंदूंना असं म्हणतायत आणि आपले हिंदू ऐकून घेतायत. कोणती विचारधारा आहे ही? कोणते विचार आहेत हे? तुम्ही आमच्या मुलांना हत्यार हातात घ्यायला सांगताय का? कशासाठी हातात घ्यायचा? अहो, स्वातंत्र्य पण जे मिळालंय ना, ते अहिंसा परमो धर्मावरच मिळालेलं आहे. अज्ञात आणि ज्ञात असे बरेच स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांनीही रक्त सांडलेलं आहे स्वातंत्र्यासाठी. पण हा या भाषणात सांगतोय की अहिंसेचे डोस देऊन देऊन हिंदू माणसामध्ये नपुंसकता आलेली आहे, नपुंसकता हिंदूंमध्ये वाढलेली आहे. तुम्ही हे मान्य करता का? मी मान्य नाही करत. मी खरंच याचा करेक्ट कार्यक्रम लावीन हा जर असा हिंदूंवर बोलत असेल तर. अरे, हा या आपल्या मुलांना कामाला लावतोय, आपल्या मुलांना सांगतोय हातात शस्त्र घ्या. अरे लेका, तुझी पोरगी तू फॉरेनला पाठवतो शिकायला आणि इथं आमच्या पोरांच्या हातात शस्त्र देतोस काय? म्हणजे आपलं ठेवायचं आपला तो बाबा आणि दुसऱ्याचं काय का? आमच्या मुलांनी कोर्ट केसेस, पोलीस, जेल हे सगळं भोगायचं आणि तुझी मुलगी मस्त पायलट बनून येणार, ती फॉरेनला राहणार, म्हणजे तुमचं सगळं ठीक आहे. तुम्हाला जेव्हा कॅन्सर झाला होता तेव्हा माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तुमचं ऑपरेशन केलं, तेव्हा काही बोलला नाही, त्यांचं काही बोलला नाही. आणि आज एकनाथाचं कौतुक करताय, एकनाथांच्या इथं हुजरेगिरी करणारा तू, तू काय अकलेचे तारे तोडतो रे? तू काय आमच्या हिंदूंना शिव्या देतो रे? तू काय आम्हाला हिंदूंना नपुंसक म्हणतो? मी पुन्हा एकदा सांगते, या माझ्या व्हिडिओमधनं शरद पोंक्षे तुम्ही जिथे ऐकत असाल तिथं जर हिंदूंवर टीका टिप्पणी करणं तुम्ही बंद नाही केलं तर आम्ही पुण्यातले तरी हिंदू तुमचा करेक्ट कार्यक्रम लावू. ही धमकी समजा किंवा काही समजा, पण मी हे तुम्हाला ज्ञात करू इच्छिते की हिंदूंनी अजून शस्त्र अस्त्र या गोष्टींचा विचार केलेला नव्हता. ते फक्त त्यांची विचारधारा अगदी चांगल्या प्रकारे राबवणं जाणतात. त्यामुळे तुमचे आतंकवादी विचार, तुमचे पाकिस्तानी विचार आमच्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करू नका. आमच्या अवलादी खूप चांगल्या आहेत, सगळ्यांच्या मध्ये ताकद आहे आणि ते नपुंसक आहेत का नाही ते दाखवायला मी पुढचं बोलू का? पण मी नाही बोलणार, कारण का काही सीमा आहेत. आणि नपुंसक तुम्ही आहात, आमचे हिंदू बांधव नपुंसक नाहीयेत, हे ज्ञात ठेवा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.